बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महायुती सरकार विरोधात ठाकरे शिवसेना उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे. याबाबतची माहिती खासदार संजय राऊत यांनी दिली आहे.
देशभरात दोन महत्त्वाचे आंदोलन आहेत. महाराष्ट्रामध्ये शिवसेनेतर्फे प्रत्येक जिल्हा स्तरावर हे जे सरकार आहे, फडणवीस, मिंदे, पवार, अजित पवार, महायुती म्हणतात त्याला, त्यांचा जो भ्रष्टाचार आहे, त्यांचे जे घोटाळे आहेत, त्यांचे जे राज्य लुटण्याचं षडयंत्र आहे, त्यांचे जे कलंकित मंत्री, टेंटेड मिनिस्टर्स, हनी ट्रॅपची प्रकरणं, असे अनेक घोटाळ्यांचं हे सरकार आणि त्या सरकारच्या विरुद्ध राज्यपालापासून विधिमंडळामध्ये अनेकदा आवाज उठवूनसुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारचे दिल्लीतले बाप मोदी शहा हे ऐकायला तयार नाहीत आणि महाराष्ट्र लुटणाऱ्या दगाबाज या सरकारला पाठीशी घालतात. त्याच्यामुळे लोकांसमोर जाऊन आंदोलनाच्या माध्यमातून जागृती करणं हा आमच्याकडे एकमेव पर्याय आहे. उद्या शिवसेनेतर्फे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये या घोटाळेबाज सरकारविरुद्ध आंदोलन होईल जिल्हास्तरावर. स्वतः मुंबईमध्ये उद्धव ठाकरे दादर परिसरामध्ये आंदोलनात सहभागी होते. त्यानंतर दिल्लीमध्ये उद्या एक महत्त्वाचं आंदोलन आहे, ते इंडिया ब्लॉकतर्फे. उद्या सर्व खासदार विरोधी पक्षाचे प्रमुख लोक निर्वाचन आयोगावर म्हणजे निवडणूक आयुक्तांच्या मुख्य कार्यालयावर मार्चने जाणार आहेत, लाँग मार्चने. कारण निवडणूक आयोग ज्या पद्धतीचे घोटाळे करत आहे आणि घोटाळेबाजांना संरक्षण देत आहे, राहुल गांधींनी इतका मोठा भ्रष्टाचार निवडणूक आयोगाचा आणि भाजपच्या बाहेर काढल्यावर सुद्धा पुराव्यासह आमचा निर्वाचन आयोग, चुनाव आयोग राहुल गांधीला सांगते की तुम्ही प्रतिज्ञापत्र द्या, तुम्ही ॲफिडेव्हिट द्या, तुम्ही शपथपत्र द्या. याला काय म्हणावं? राहुल गांधी या देशातल्या सर्वोच्च लोकशाही मंदिराचे, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. ते जबाबदारीने बोलतात. त्यांनी त्याच्यावरती संशोधन केलेलं आहे आणि ते पुराव्यासह बोललेले आहेत. राहुल गांधींनी जे पुरावे समोर ठेवले मतचोरीचे, त्याची शहानिशा या देशातल्या अनेक पत्रकारांनी, वृत्तपत्रांनी केली, बँगलोरला, अन्य ठिकाणी, महाराष्ट्रात. तरीही निवडणूक आयोग जर पुरावे मागत असेल तर त्यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे आणि त्यांच्या तोंडामध्ये बोळा कोंबलेला आहे, हे मला स्पष्ट दिसतं. अशा निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्या इंडिया ब्लॉकचा सर्वपक्षीय लाँग मार्च आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.